अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. बामखेडा सारख्या ग्रामीण भागातील विद्यालयात विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळते ही खरंच अभिमानाची बाब आहे. अशाच संस्थांनी मिळून आपला देश प्रगतशील देश म्हणून घडवण्याचा संकल्प आपला आहे. येणाऱ्या काळातील 2047 मध्ये जगात प्रगतिशील देश म्हणून आपला भारत देश होईल आणि याचाच एक भाग म्हणून बामखेडा विद्यालयाचे देश घडविण्यासाठी या योगदानाबद्दल इतिहासात नोंद करण्यात येईल असा संकल्प करूया, असे मत शहादा तालुक्यातील बामखेडात येथे 16 फेब्रुवारी रोजी ग्रामविकास संस्थेच्या प्रांगणात पीएम उषा योजने अंतर्गत मंजूर झालेल्या नूतन माहिती तंत्रज्ञान व विज्ञान शाखा इमारत बांधकामाचे भूमिपूजनासह ग्रंथालय, सेमिनार हॉलचे नूतनीकरण शुभारंभ प्रसंगी पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केले. या नूतन माहिती तंत्रज्ञान व विज्ञान शाखेचे इमारत बांधकाम भूमिपूजन पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भाजप धुळे जिल्हा अध्यक्ष श्री बबनराव चौधरी, श्री मोतीलाल पाटील, शहादा तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार दीपक गवते, श्री जयपाल सिंह रावल, श्री अभिजित पाटील, माजी प्राचार्य श्री SP Patil, sarpanch Manoj Chaudhari, panchayat समिती सदस्या चंदनबाई पानपाटील, ग्राम विकास संस्थेचे अध्यक्ष श्री PB Patel, उपाध्यक्ष डॉक्टर KH Chaudhari, सचिव श्री BV Chaudhari, प्राचार्य डॉक्टर HM Patil आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Shri न्यूजसाठी रवींद्र गवळे, बामखेडा.
सगळ्यांच्या साक्षीने एक अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत विकासाच्या दृष्टिकोनातनं मोठा असा प्रकल्पाचं भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झालं. खरं तर बामखेडा आणि माझं नातं फार जुनं आहे. या संस्थेला स्पर्श माझ्या आजोबांचा झालेला आहे आणि तिसरी पिढी आणि माझं तिसरा वेळा इथे येणं आहे. मी पहिल्यांदा आजपासून 21 वर्षापूर्वी ज्यावेळेस पहिल्यांदा विधानसभेला उभा राहिलो, त्यावेळेस या साऱ्या परिसराने अत्यंत ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिले आणि आपल्या आजोबांचं योगदान आहे. दादासाहेब रावल यांनी या संस्थेला मदत केली होती आणि म्हणून त्यांच्यासाठी देणं लागतं या भावनेने त्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी मदत केली आणि नंतरच्या काळामध्ये मी आमदार झालो. आमदार म्हणून इथे येण्याचा योग आला. मी आपल्या रौप्य महोत्सवाला पुन्हा आलो.
मंत्री म्हणून येण्याचा योग आला आणि आज पुन्हा मंत्री झाल्यानंतर एक भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमासाठी येण्याचा हा योग आला. तुम्ही जो प्रयत्न केला, तुम्ही जो कष्ट केलाय, त्या गोष्टीचं खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. या शक्य कोट्यातली गोष्ट. मंत्री महोदय म्हटले बा मला मदत करायची आहे, पण थोडस जरा तांत्रिक अडचणी आहेत, काय करावं असा प्रश्न त्यांनी माझ्यासमोर उपस्थित केला. एखादी इच्छा जर व्यक्त केली तर सबंध कायनात त्याला मदत करायला उभे राहते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम असं म्हटलं तर चुकीचं नाही. एकीकडे शिरपूर सारखं मोठं शहर आहे, दुसरीकडे शहादासारखं मोठं शहर आहे आणि या दोघीमध्ये शिक्षणाची व्यवस्था होत असताना आमच्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा काहीतरी व्हावं, कारण इथून शिरपूरला जाणंही अवघड आहे, इथून शहादालाही जाणं अवघड आहे. आणि मग इथले मुलं मुली मोठ्या प्रमाणात असणारे आमचे आदिवासी बांधव, तिथे असणारे ओबीसी बांधव, SC बांधव, शेतकऱ्यांचे मुलं ते शिकतील तर शिकतील, नाही तर ते म्हणतात जाऊ द्या मग एवढं शिरपूरला कोण जाईल आणि इकडे शहाद्याला बी 30 किलोमीटर कोण जाईल आणि दोघीकडे शक्य नाही म्हणून सोडून द्या शिक्षण. अशा प्रकारची भावना मनामध्ये होत असताना या आमच्या ग्राम विकास संस्थेच्या संचालकांनी 1968 मध्ये 55 वर्षापूर्वी हे मोठं स्वप्न बघितलं, एक शाळा सुरू केली, शाळाची कॉलेज झाली आणि आज सायन्स कॉलेज, आर्ट्स कॉलेज या सगळ्या कॉलेजच्या माध्यमातून होतंय आणि पुढच्या काळामध्ये तर कम्प्युटर सायन्सची कॉलेज इथे उभी राहील हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करू इच्छितो. इथल्या लोकांसाठी मोठी सोय. शेवटी आपण पाहतो की तुम्ही मला 2-3 लोकांशी परिचय करून दिला, कोणी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, कोणी या कॉलेजमध्ये, पण शिक्षणाचं दालन जर उघडलं तर लोक शिकतात आणि नसलं असतं तर राहिलं असते 10वी 12वी, 2-4% 5% गेले असते, प्रयत्न केला असता, पण बहुतेक लोक शिकले नसते आणि आमच्या मुली तर नाहीच नाही, त्या शिकल्याच नसत्या. आणि म्हणून या संस्थेच्या माध्यमातून एक मोठं काम या देशाला घडवण्यासाठी झालंय. देशाला घडवणं काय फक्त दिल्लीमध्ये जाऊन बसणं नाही, तर या छोट्या छोट्या गावांमध्ये जे विकासाचे काम आपण करतो त्याच्या माध्यमातून हा देश निर्माण होतो. आणि बामखेडासारख्या छोट्या गावामध्ये आजूबाजूच्या 10-20 गावांना शिक्षणाचं दालन आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं तर आपल्या या संचालक मंडळाचं सुद्धा विशेष अभिनंदन केलं. एक त्यागाची भूमिका, नॉन पॉलिटिकल लोक मग कुठेतरी पदावर आहेत, नाही आमदार आहेत, खासदार आहेत, त्या मोठ्या पदावर आहेत, त्यांच्या शाळेला मान्यता मिळत राहते. पण एक सामान्य लोकांची संस्था, मेरिटवर इथे असणारे प्रोफेसर आणि या प्रोफेसरच्या माध्यमातून अत्यंत दर्जेदार शिक्षण हे आमच्या गरीब ग्रामीण विद्यार्थ्यांना मिळत असतं, ही मोठी बाब आहे. खरं तर अशाच संस्था मिळून त्या देशाला घडवण्याचा आपला संकल्प येणाऱ्या काळामध्ये 2047 ज्यावेळेस होईल तर जगातला सर्वात प्रगतिशील देश म्हणून आपला भारत होईल, हे स्वप्न तुम्ही आपण सगळेजण बाळगत असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचा प्रयत्न त्याच्यामध्ये आहे. आपल्या सगळ्यांचं तो जो इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये बामखेडामध्ये असलेली ही जी ग्राम विकास संस्था आहे याचाही उल्लेख राहील की देश घडवण्यामध्ये आमच्या सरांनी सांगितलं की वीट वीट रचू, असं वीट रचण्याचं काम ही आमची संस्था याच्या माध्यमातून होतं.